ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आकेरी सावंतवाडी येथे अवैध विदेशी मद्यसाठा जप्त, राज्य उत्पादन शुल्कच्या कोल्हापूर पथकाची कारवाई. राज्य उत्पादन शुल्कच्या कोल्हापूर पथकाने आकेरी सावंतवाडी येथे अवैध विदेशी मद्यसाठा ताब्यात घेऊन एकूण 9,14,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्कच्या कोल्हापूर विभागीय भरारी पथकाने 29 मार्च रोजी आकेरी सावंतवाडी येथे संशयित वाहनाची तपासणी करत असताना एक मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट ZXI मोपेडचे चारचाकी वाहन क्रमांक MH 06 AN 1703 या वाहनामध्ये कागदी पुट्ट्याच्या बॉक्समध्ये अवैध गोवा बनावटीच्या विदेशी मद्याच्या विविध ब्रँडच्या 750 मिलीच्या व 180 मिलीच्या एकूण 888 सीलबंद प्लास्टिक व काचेच्या बाटल्या असे एकूण 62 बॉक्स वाहतूक करत असताना वाहनासह जप्त करण्यात आले. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत वाहनासह 9,14,880 इतकी असून या गुन्ह्यामध्ये वाहन चालक प्रकाश कुंजन नायर, वयवर्ष 42, राहणार कांदे तावडेवाडी, आकेरी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग यास अटक करून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई दुय्यम निरीक्षक SS Gondkar, YN Phantagare व जवान सुशांत बनसोडे, अमोल यादव, विलास पवार, योगेश शेलार आदींनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.